नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जनधन खातेदारांसाठी केंद्र सरकारने दिलेल्या एका महत्त्वाच्या आदेशाबद्दल आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया, जे की सर्व जनधन खातेदारांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. वर्ष 2014 मध्ये प्रधानमंत्री जनधन योजना म्हणजे PMJDY योजना सुरू करण्यात आलेली होती. या योजनेचा उद्देश आर्थिक समावेश वाढवून देशातील प्रत्येकाला बँकिंग व्यवस्थेचा भाग बनविणे आहे. या योजनेअंतर्गत बँक खाते उघडण्यासाठी कोणत्याही प्रकारची किमान शिल्लक खात्यात ठेवण्याची गरज नाही, म्हणजेच हे खाते झिरो बॅलन्स आहे, यात मिनिमम बॅलन्स ठेवण्याची गरज नाही. त्यामुळे या योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणात बँक खाती उघडली गेली. सध्या देशभरात 53 कोटीहून अधिक जनधन खाती उघडण्यात आलेली असून या बँक खात्यांमध्ये एकूण 2,31,000 कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत. या जनधन खात्यांमुळे अनेक नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ मिळवणे, रोख रक्कम जमा करणे आणि इतर वित्तीय व्यवहार करणे सोयीचे झाले आहे. सरकारने सर्व बँकांना 10 कोटीहून अधिक जनधन खात्यांचे पुन्हा सत्यापन करण्याचे निर्देश दिले आहे, म्हणजेच पुन्हा eKYC करण्याचे निर्देश दिले आहे. अशातच जनधन खातेदारांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारने देशातील 10 कोटीहून जास्त जनधन बँक खात्यांबाबतीत एक मोठी अपडेट दिली आहे. सरकारने सांगितले की देशातील 10 कोटीहून अधिक बँक खात्यांची KYC पुन्हा एकदा करावी लागणार आहे, कारण की खात्यांची KYC update केली नाही तर अशी खाती बंद केली जाऊ शकतात. वित्तीय सेवा सचिव श्री एम नागराजू यांनी सर्व बँकांना अशा जनधन खात्यांची पुन्हा KYC करण्यास सांगितले आहे. केंद्रीय सचिव एम नागराजू यांनी ATM, internet banking, mobile banking आणि इतर डिजिटल चॅनल यासारख्या सर्व माध्यमांद्वारे जनधन बँक खात्यांच्या री-KYC साठी सर्व प्रक्रियांचा अवलंब करण्याच्या सूचना बँकांना दिल्या आहेत. याबाबतचा आदेश केंद्र सरकारने 11 नोव्हेंबर 2024 रोजी काढलेला आहे. यामध्ये असे सांगण्यात आले आहे की जी जनधन बँक खाती मागच्या 10 वर्षापासून बंद आहेत त्या खात्यांना KYC करणे बंधनकारक आहे. असे न केल्यास ते जनधन बँक खाते बंद देखील केले जाऊ शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.